हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी फेमस आणि ट्रेंडिंग असणाऱ्या मिशोवरच्या या पार्टीवेअर साडीची अनबॉक्सिंग करणार आहोत आणि खूप छान आहे. ती मी मागवलेली आहे, पार्टीवेअर आहे आणि पातळ भेंडीची रेसिपीही पाहणार आहोत पुढे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर बघूयात, मिशोवरून आलेला आहे. खूप छान आहे, पार्टीवेअर आहे, कुठेही पार्टीसाठी ही घालू शकता साडी. शाईनवाली आहे, लेहरियामध्ये आहे आणि शाईनमध्ये एकदम मस्त अशी पार्टीवेअर पॅकेज होऊन मस्त अशी साडी बॉर्डरवाली आलेली आहे आणि पर्पल कलरचा ब्लाऊज पीसही याच्यामध्ये आलेला आहे आणि मस्त आहे साडी, मी मागवलेली आहे. थोडीशी पातळ आहे पण खूप छान मस्त अशी साडी आहे आणि छान मस्त आहे. पातळ आहे पण याच्यामधून असं काही दिसत नाही. लेहरियामध्ये खूप अशा डिझाईन्स मिशोवरती उपलब्ध आहेत. या साडीची डिझाईन लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालेन, तुम्ही जरूर चेक करा. स्वस्तात मस्त 500च्या आतमध्ये 480ला ही साडी मला पडलेली आहे. लॉंगही आहे भरपूर, ब्लाऊज पीसही आहे आणि खूप छान आहे आणि मस्त अशी पार्टीवेअर साडी दिसते. तर बघू शकता, तुम्हाला आवडली तर नक्की घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. आणि खूप लॉंग आहे, ब्लाऊज पीस पर्पल कलरचा आहे, प्लेनमध्ये मोठा आहे, दाखवतच आहे मी. सुट्टा आलेला आहे, त्याच्यामध्ये जॉईंट नव्हता हा आणि खूप मोठाही आहे. बघू शकता असा ब्लाऊज पीस आहे आणि मस्त असा छान आहे. आवडली तर नक्की बघू शकता. आणि आता आपण पातळ भेंडीची आज रेसिपी करणार आहोत. तर मस्त अशी पातळ भेंडी आईच्या हातची कधी लहान असताना खात होतो, तर आता म्हटलं आपण स्वतः बनवावी. तर खोबरं, जिरं, लसूण आणि मिरची घेतलेली आहे बारीक वाटणासाठी. आणि भेंडी आपल्याला कापून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशी पॅनमध्ये थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे भेंडी. भेंडी नेहमी पातळ करताना थोडीशी आधी हे करून भाजून घ्यायला भाजून घेतली ना, मग नंतर आपल्याला मसाल्यामध्ये जरी डायरेक्ट टाकली तरीही चालेल. तर आता मी तेल घालायला विसरलेली, तर पॅन गरमच होतं, एका साईडला तेल टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि परतून घेतलेली आहे भेंडी. छान अशी तरतरून दिली, भाजून दिली आणि भाजून घ्यायची आहे. मस्त अशी भाजून घेतली आणि मग परत आपल्याला फोडणीला घालण्यासाठी मी हे मसाला तर केलेलाच आहे. मिरच्या मी प्रमाणात टाकलेल्या आहेत. लाल तिखट काय घालायचं नाही आहे आपल्याला. आणि ही भेंडी गावरान ही व्हाईटवाली असते ना, ती कणसाची भेंडी म्हणतात त्याला, ती अशी मसालाही वगैरे लसणाची फोडणी जरी देऊन केली तरी खूप छान होते. आणि आता भेंडी भाजून घेतली, भांडं ठेवलेलं आहे, या भांड्यामध्ये मी फोडणीला टाकते. तर तेल प्रमाणात घातलेलं आहे आणि खूप छान लागते भातावर वगैरे, अगदी कढीसारखी आंबट गोड आंबट चिंच घालून वगैरे करूयात. चला तर रेसिपी पूर्ण पहा. आणि तेल घालते प्रमाणात, भांडं तापून द्यायचं आहे आधी. आणि कोणतीही फोडणी तरतरली ना चांगली तर खूप छान चव येते भाज्यांना. तर आता मोहरी टाकली तेलामध्ये, हळद टाकली आणि जिरे वगैरे टाकले. तुम्ही कढीपत्ता वगैरे पण टाकू शकता. कढीपत्त्यानंतर ह्याला चव जास्त छान येते, पण कढीपत्ता माझा संपलेला म्हणून मी नव्हता टाकला, तर तुम्ही टाकू शकता. आणि थोडासा लसूण जरी घातला फोडणीला तरीही चालेल. फोडणी छान अशी तरतरून दिली आणि मग त्याच्यामध्ये असा हा मिरची, खोबरं, लसूण, जिऱ्याचा मसाला घातला. आणि मसाला करताना कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ताही मसाला करताना घालायचा, म्हणजे कोणत्याही मसाल्याला छान चव येते. बघा पहिले ह्याच्यात पाट्यावरती कढीपत्ता वगैरे असं वाटून करायची तर भाजीची किती छान चव आणि सुगंध छान यायचा. तर लहान असताना काही ती वेगळीच चव आपली, आपल्या आईच्या हातचं खाणं आपल्याला ते आता आजमावता येणार नाही आणि आपण करूही शकणार नाही. ते तेव्हाच्या काळात कसं जास्त मसाला वगैरे न घालता भाज्या चांगल्या व्हायच्या. आणि आता बघा ही अशी भेंडी टाकायची. भेंडी काय आपण आधीच भाजून घेतली आणि छान अशी परत मसाल्यात थोडी परतून घ्यायची. पाणी घालायचं आहे, जेवढं प्रमाणात पाणी घाला तुम्हाला हवं तेवढं. भाताबरोबर खायचं असेल तर थोडं जास्त घाला, नसेल खायचं तर भाकरीबरोबर वगैरे छान लागते ही रेसिपी. आणि मस्त असं पाणी वगैरे घातलं आणि नंतर उकळी येऊन द्यायची आपल्याला. उकळी आली की मग थोडंसं अगदी प्रमाणात शेंगदाण्याचं कूट टाकायचं, नमक टाकायचं, मीठ टाकायचं. छान अशी नमक म्हणजे तोंडात बसले नमक तर मीठ टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि ही बघा एवढीशी चिंच प्रमाणात घालूयात. आंबट आणि छान मस्त लागते ही भाजी, अशी आंबूस कढीसारखी सेम चव येते याची. आणि खूप छान भाकरीसंग, ज्वारीच्या भाकरीसंग, तांदळाच्या भाकरीसंग ही भाजी खूप छान लागते. आणि आता 5 ते 10 मिनटं आटवून घेऊयात आणि छान अशी भाजी बघा तयार होते. तुम्हीही करून बघा, मग नक्की छान अशी मस्त चव येते या भाजीला. मस्त अशी बघा आता उकळी आलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीरी वरून घाला, छान मस्त अजून चव येते. आणि आता बघा उकळी आली, आता छान असं उकळी 5 मिनटं शिजवून घेऊयात. आणि बघा, आता आटली आहे आपली भाजी. आणि अशी छान छान रेसिपीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून अशाच अजून काही तुम्हाला रेसिपी पाहायची असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझी भेंडी कशी वाटली आणि तुम्ही कशी करता तेही सांगा. आणि अजून गावरान भेंडीची, गावठी भेंडीची रेसिपी पाहायची असेल तर नक्की सांगा. मनापासून धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.